आपण बनवूया डाळ खिचडी. त्यासाठी एक वाटी इथे आपण तांदूळ घेतले, त्याच वाटीने तेवढेच आपल्याला मूग डाळ आणि मसूर डाळी मिक्स घेतली मी. आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊया. इथे गॅसवर कुकर मांडला आहे, याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे. गरम झालं, 1 चमचा आपण याच्यामध्ये राई टाकूया, 1 चमचा जिरे, हिंग टाकायचं. हिंग तेलात थोडं परतलं ना छान असा टेस्ट येतो खिचडीला. लसणाच्या बघा 4-5 पाकळ्या अशा बारीक कट करून घेतले. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. एक कांदा घेतला बारीक चिरून, तो पण टाकायचा आपल्याला. कांदा आपण फक्त थोडासा सॉफ्ट करून घेऊया, जास्त असा डार्क नाही परतायचा, फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदा बघायचा मस्त असा सॉफ्ट झालाय. आता आपण याच्यामध्ये एक टमाटर टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला. लाल तिखट, हळद, कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परतून 1 मिनिटासाठी. त्यानंतर ते बघा भाज्यामध्ये मी शिमला मिर्च घेतली, गाजर आणि वाटाणा. तुमच्या आवडीच्या तुम्ही इथे भाज्या टाकू शकता. मुलांसाठी बनवतोय तर भाज्या मुलं असं खात नाही, त्यामुळं अशा याच्यातून खिचडीमधून दिल्या ना बराबर खातात. तर 1 मिनिटासाठी आपण या भाज्या मस्त अशा परतून घेऊया, म्हणजे आपली एकदम खिचडी छान होईल आणि झटपट आणि साधी सोपी पण. मिनिटं भाज्या परतून घेतल्या की आपण डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. ही खिचडी 3 माणसाला आरामात पुरेल.
आता याच्यात आपल्याला जेवढे डाळ तांदूळ घेतले त्याच्या तिप्पट पाणी घालायचं. म्हणजे 2 वाटी आपलं डाळ तांदूळ होतं तर 6 वाटी आपल्याला याच्यात पाणी घालायचं बघा. आणि हे वाडा कोलम तांदूळ आहेत ना, ते पाणी थोडंसं याला जास्त लागतं. आता याला आपण झाकण लावताना हमेशा शिट्टी काढायची. झाकण लावून फक्त 2 शिट्ट्यामध्ये आपली ही डाळ खिचडी तयार होईल एकदम झटपट. तर हे 2 शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया. 2 शिट्ट्या करून घेतल्यात आणि कुकर पूर्ण थंड झालं आहे. ते बघा मस्त एकदम हेल्दी अशी आपली ही डाळ खिचडी तयार झाली. ते बघा थोडीशी अशी पातळ, म्हणजे अशी एकदम सुकी सुकी नाही झाली पाहिजे, एकदम छान बघा मस्त अशी, आणि अजिबात खाली चिटकली नाही काय नाही. तर तयार झाली आपली डाळ खिचडी. चला आता आपण ताटामध्ये सर्व करूया. एकदम मस्त अशी डाळ खिचडी तयार झाली. तर आपण इथे ताटामध्ये गरमागरम अशी सर्व केली. त्यानंतर याच्याबरोबर थोडंसं आपण तूप टाकले बघा. तर तुम्हाला कशी वाटली ही माझी डाळ खिचडी बरोबर लोणचं आणि पापड भाजून घेतला, तळून नाही घेतला. एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी आपली ही डाळ खिचडी तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.